नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मुगडाळ आणि कांद्याच्या पातीची खमंग कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप मूग डाळ घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही मूग डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि अगदी चोळून चोळून आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. आता डाळ आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला तीन तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक तासासाठी भिजत ठेवू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही रात्रभर भिजवली तरीही चालेल. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि डाळ चांगली आपण भिजवून घेणार आहे. तर इथे तीन तास झालेले आहे आणि डाळ चांगली आपली भिजलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान अशी ही भिजलेली आहे. आता यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ घालून घ्यायची आहे आणि पाणी न घालता आपल्याला वाटायची आहे. गरज वाटली तर अगदी एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे. तर बघा, सगळी डाळ मी इथे भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायच्या आहे. त्यानंतर थोडंसं आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या. आता हे आपल्याला मिक्सरला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. इथे मला पाण्याची अजिबात गरज पडलेली नाही, शक्यतो पाणी घालूच नका. डाळ चांगली भिजलेली जर असली तर पाण्याची गरज इथे पडत नाही. आता इथे आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला ही सगळी वाटलेली डाळ काढून घ्यायची आहे. तर वाटलेली डाळ आपण सगळी ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला कोरडे साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, त्यानंतर इथे अर्धा चमचा कुटलेले धणे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, दोन चिमूट हिंग आणि आपल्याला एकदम चिमूटभर इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि त्यानंतर बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. आणि त्यानंतरच आपल्याला एक चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे, अशा पद्धतीने घालायचा आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे दोन ते तीन मिनटे मी पीठ हे चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर इथे एक बटाटा मी मीडियम साईजचा घेतलेला, स्वच्छ धुवून त्यानंतर साल काढली आणि दोन ते तीन पाण्याने इथे धुवून घेतलेला आहे. बटाट्यामुळे अतिशय छान अशी चव येते. त्यानंतर इथे घेतलेला आहे आपण एक कप डाळ घेतलेली, त्यासाठी इथे एक कप आपण इथे कांद्याची पात घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपल्याला पाण्याची अजिबात गरज नाही. आता सगळी कांद्याची पात यामध्ये घालून घेतलेली आहे आणि सगळं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हातानेच मिक्स करून घेणार आहे. चवीला अतिशय छान अशी ही भजी लागतात आणि शंभर टक्के ही कुरकुरीत होतात. तुम्ही कधी जर अशा पद्धतीची भजी केली नसेल तर नक्की करून बघा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला खूप कडकडीतही गरम करायचं नाही किंवा खूपही आपलं कोमट ठेवायचं नाही. तर आता आपण भजी सोडूया. आता जेवढं आपण कढईमध्ये बसतील तेवढे आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने छोटी मोठी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही भजी सोडून घ्यायची आहे आणि उलटपलट करून आपल्याला सोनेरी रंगावरही तळून घ्यायची आहे. तर बघा उलटपलट करून आपण सोनेरी रंगावरही तळून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर आणि एकसारखी आपली भजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण बाकीची राहिलेली सुद्धा तळून घेऊ. तर इथे आपली बघता क्षणी खावीशी वाटणारी भजी तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार झालेली आहे. तर आता ही भजी तुम्ही चहाबरोबर खाऊ शकता, अशीही खाऊ शकता. आता होळी आलेली आहे, होळीच्या वेळेस आपलं सगळं डाळीचं असतं, त्यामुळे जराशी वेगळ्या पद्धतीची जर तुम्ही ही भजी बनवली तर चवीला छान लागतात आणि ह्या भजीमुळे अजिबात त्रास होत नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही भजी नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.